Daily home cooking फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाकरवडीचा मसाला बनवूया. त्यासाठी पॅनमध्ये आपण दोन चमचे धने घेतले आहेत. पॅन गरम करत ठेवला होता आधी. त्यानंतर दोन चमचे बडीशोप घेत आहोत, दोन चमचे बडीशोप. त्यानंतर सफेद तीळ दीड चमचा घ्यायचा आहे, दीड चमचा सफेद तीळ. आणि त्यानंतर जिरे आपण एक चमचा घ्यायचा आहे. सुकं खोबरं आपल्याला दोन चमचे घ्यायचं आहे. सुकं खोबरं मिक्सरला लावून घ्यायचं बारीक तुकडे करून. धने, बडीशेप, तीळ आणि जिरे आणि सुकं खोबरं, बस हे सर्व मिश्रण आपल्याला पॅनमध्ये चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला गॅस स्लो करून म्हणजेच गॅस मंद आचेवर ठेवून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे या मिश्रणाचा रंग चेंज व्हायला द्यायचा नाही, आपल्याला फक्त या सर्व मिश्रणातील दमटपणा काढून टाकायचा आहे, म्हणून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण भाजून झाल्यावर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने ढवळायचंच आहे. हे मिश्रण भाजून झालेलं आहे. आपण गॅस बंद करून यामध्ये मसाले टाकत आहोत. पाव चमचा हळद टाकली आहे, दोन चमचे लाल तिखट मसाला टाकला आहे आणि पाव चमचा गरम मसाला आपण या ठिकाणी ॲड करायचा. त्यानंतर आपल्याला एक चमचा सुंठ पावडर या ठिकाणी या मिश्रणात टाकायची आहे आणि मग नंतर पाव चमचा आपल्याला हिंग या ठिकाणी ॲड करायचा आहे. सुंठ पावडर आणि हिंगामुळे पोट फुगणार नाही. आणि मग हे मिश्रण ना आपल्याला या पॅनमध्ये जरा परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे सर्व मसाले आपल्याला ह्या सर्व मिश्रणात चांगले असे खरपूस असे शेकायचे आहेत. गॅस चालू नाही करायचा. या मिश्रणात फक्त आपण वरच्यावर हे सर्व मिश्रण ढवळून घ्यायचे आहेत, जेणेकरून या सर्व मिश्रणातला दमटपणा निघून जाईल. हे मिश्रण थंड झालं की आपण मिक्सरला लावून घेऊया. मिश्रण थंड झालं आहे, आपण मिक्सरला लावून घेऊया. चला, हे सर्व मिश्रण आम्ही मिक्सरला लावून आणत आहोत. मिक्सरला लावल्यानंतर आपला बाकरवडीचा मसाला तयार झाला आहे. त्यामध्ये आम्ही दोन चमचे पिठी साखर घातली आहे आणि पुन्हा मिक्सरला लावत आहोत. पिठी साखर लावून झाल्यानंतर म्हणजे पिठी साखर बाकरवडीच्या मसाल्यामध्ये का टाकली, जरा आंबट तिखट गोड अशी चव लागते म्हणून आम्ही हे घातली आहे. आपल्याला जर पिठी साखर नको असेल तर नाही घातली तरी चालेल. अशा प्रकारे आम्ही बाकरवडीचा हा मसाला बनवला आणि ह्या बाऊलमध्ये आम्ही काढून घेत आहोत. हा बाकरवडीचा मसाला आपण बाकरवडी बनवताना वापरल्यावर खूपच भा बाकरवडी खूपच चविष्ट बनते. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर घरी नक्की करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.